नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. आपली G C C T B C typing परीक्षा ही पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सुरू होत आहे. मित्रांनो, वास्तविक पाहता आपल्याकडे फक्त दोन दिवस शिल्लक आहेत आणि या दोन दिवसामध्ये आपल्यालाच ऑब्जेक्टिव्हच्या संदर्भाने खूप सारं काम करायचं आहे. यासाठीच दोन हजार चोवीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या काही G C C T B C typing परीक्षा झाल्या, या सर्वच्या सर्व परीक्षेमधील ऑब्जेक्टिव्ह, सर्वच्या सर्व बॅचच्या ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला मी अभ्यासासाठी उपलब्ध करून देत आहे. मी फक्त एक दुवा आहे जे तुम्हाला हे सर्व उपलब्ध करून देतोय. वास्तविक पाहता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या वेबसाईटवरतीच हे सर्व मटेरियल अवेलेबल आहे. मात्र आपण सर्व त्याला ॲक्सेस करू शकलात, नाही करू शकलात, I don't know. तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचली असेल, कदाचित पोहोचलीही नसेल. मात्र आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांसाठी या लिंक मी उपलब्ध करून देत आहे. या सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळतील. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मी त्या सर्व लिंक पिन करून ठेवलेल्या आहेत. येथून तुम्ही ॲक्सेस करा. या सर्व ऑब्जेक्टिव्हचा अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि जरी तुमच्या काही अडीअडचणी असतील तर नक्कीच मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. लवकरात लवकर त्या सर्व अडचणींवरती आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊयात. सध्या तरी इथेच थांबतोय. धन्यवाद.